नमस्कार. मंजिरी रायावरती खूपच चिडलेली असते. मंजिरी रायाला म्हणत असते, राया तू माझ्याशी असं का वागतोयस? तुला माझ्याशी असं वागून काय मिळतंय? मंजिरी रायावरती चिडलेली असताना राया मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करत असतो. त्याच वेळेला लगेच मंजिरी मोठ्याने बोलते, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आता मात्र रायाच मला उत्तर देणार. बोल राया बोल, मला तुझ्याकडून स्पष्ट उत्तर पाहिजे. जोपर्यंत तू मला स्पष्ट उत्तर देत नाहीस तोपर्यंत मी तुला शांतपणे जगू देणार नाही. आता मात्र मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आपल्यात एवढी छान मैत्री आहे, आपण दोघं खूप चांगले मित्र आहोत, पण तुला मात्र याची जाणीवच नाही राया. राया मुळात तू असं का वागतोस? असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा राया बोलतो, हे बघ मिस फायर, मी आधीच सांगतोय, जशी बाकीची माणसं आहेत माझ्यासाठी तशीच तू. तुझ्या आयुष्याचं वाटोळं होऊ देत नाही तर काही होऊ दे, मला त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. तेव्हा मंजिरी, पण बस कर, आता मात्र मला तुझ्या तोंडातून ऐकायचंच आहे, लवकरात लवकर सत्य सांग. तेव्हा राया बोलतो, कसलं सत्य? मला तुला काहीही सत्य सांगायचं नाही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, खरंच राया तुला मला कोणतंच सत्य सांगायचं नाही? खरंच राया विचार कर, मी तुझ्याशी नाही बोलले तरी सुद्धा तुला काहीच फरक पडत नाही. म्हणजे मी जिवंत नसले तरी सुद्धा तुला काही फरक पडत नाही. तेव्हा राया बोलतो, हो, मला तू जिवंत नसलीस तरी सुद्धा काही फरक पडत नाही. मुळात तुझा आणि माझा संबंधच नाही आहे. आणि राया तिथून निघून जातो. तेवढ्यात मंजिरी तिथे असलेला कॅन घेते आणि स्वतःच्या भोवती ते ओतते आणि मोठ्याने बोलते, राया इकडे बघ. आणि तिने माचीसची काडी पेटवलेली असते. माचीसची काडी पेटवलेली बघून राया खूपच घाबरतो. त्यावेळेला राया मोठ्याने बोलतो, मिस फायर. तेवढ्यात मात्र मंजिरीने ती काडी खाली टाकलेली असते, त्यामुळे आगीचा भडका उडालेला असतो. मंजिरीच्या पूर्ण गोल आग लागलेली असते. ते बघून राया खूपच चिडलेला असतो. राया घाबरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, मिस फायर अगं तुला अक्कल तरी आहे का? तू काय केलंयस हे? तेव्हा मंजिरी बोलते, त्याची काहीच गरज नाही, तुला मी जिवंत नसले तरी काही फरक पडत नाही ना, मग तू आताच्या आता माझ्या समोरून जा.
तू माझ्यासमोर अजिबात थांबू नकोस, निघ तू. मी जिवंत नसले तरी तुला काही फरक पडत नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आता इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र चांगलाच धक्का रायाला बसलेला असतो, पण त्या राया त्या आगीच्या भटक्यात उडी मारतो आणि मंजिरीला बाहेर काढतो. मंजिरीला बाहेर काढल्यानंतर तो मंजिरीच्या सणसणीत कानाखाली देतो आणि मंजिरीला बोलतो, अक्कल आहे का तुला? तू काय करतेस काय नाही याची जाणीव तरी आहे का तुला? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा कंटाळा आलाय. मिस फायर, मी काय करू? अगं जर का तुझ्यापासून लांब राहिलो नाही तर नानांना खूपच वाईट वाटेल. नानांना मी वचन देऊन बसलोय की मी मिस फायरच्या जवळ जाणार नाही आणि एकीकडे तू अशी वागतेस, मी काय करू तूच सांग ना मला. अगं जरा तरी माझ्या मनाचा सुद्धा विचार कर ना मिस फायर. तुला काही झालं असतं तर मी कसं तोंड दाखवलं असतं नानांना? तेव्हा मंजिरी बोलते, अच्छा म्हणजे तुला नानांनी सांगितलंय माझ्यापासून लांब राहायचं तर. तेव्हा राया भानावर येतो आणि बोलतो, नाही ग, असं काहीच नाही, तू असा विचार सुद्धा करू नकोस. आणि तुला सांगू का, माझ्यापेक्षा जास्त तुझ्या जिजी नानांनाच तुझं भलं कशात आहे समजत असणार ना, शेवटी जास्त काळजी त्यांनाच असणार तुझी. तेव्हा मंजिरी बोलते, राया मला मान्य आहे जिजी आणि नानांना माझी जास्त काळजी असणार, पण कितीही काही झालं तरी तुला सुद्धा माझी तेवढीच काळजी आहे. जिजी आणि नाना जेवढा माझा विचार करतात ना तेवढाच तू सुद्धा माझा विचार करतोस. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे. अरे नानांना त्या जयने भडकवलंय, नानांच्या मनात त्या जयविषयीचा चांगुलपणा दिसतोय, पण एक ना एक दिवस तू सुद्धा तुझ्या चांगुलपणाने नानांचं मन जिंकशील आणि नानांना खरी सत्याची बाजू दाखवशील. पण त्यासाठी माझ्यापासून लांब जाणं, माझ्याशी मैत्री तोडणं हा पर्याय असू शकत नाही ना. तेव्हा राया बोलतो, मिस फायर तू बोलतेस ते सर्व मला पटतंय, पण कितीही काही झालं तरी माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट कोणी असेल तर ती तू आहेस. आणि नानांनी मला स्वतःहून सांगितले की माझ्या मुलीपासून तू लांब राहायचंस, माझ्या मुलीच्या जवळ सुद्धा तू यायचं नाहीस. मग मी कसं काय असा विचार करू? मी त्यांना वचन दिलंय मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, ते वचन मी मोडते राया, कारण मला तुझी गरज आहे. माझ्या वडिलांच्या डोळ्यावरती असलेली जय नावाची पट्टी मला कायमची काढून टाकायची आहे.
कारण त्यांना मुळात माहितीच नाही की जय कसा आहे तो. त्यांना जेव्हा कळेल ना तेव्हा ते स्वतःहून त्या जयपासून लांब होतील. माझ्यावरती विश्वास ठेव ना तू, असं काय करतोस तू? तेव्हा राया बोलतो, मिस फायर, माझा तुझ्यावरती विश्वास आहे ग, पण कितीही काही झालं तरी नानांचा कुठे माझ्यावरती विश्वास आहे? तेव्हा मंजिरी बोलते, राया, माझा तरी तुझ्यावरती विश्वास होता, पण तू स्वतःच्या गुणांनी, स्वतःच्या वागणुकीतून, स्वतःच्या चांगुलपणाने माझा विश्वास जिंकलास आणि म्हणूनच आज कदाचित आपली मैत्री स्थिर आहे. तसाच तू नानांचा एक ना एक दिवस विश्वास जिंकशील आणि त्यांना तू स्वतःबद्दल चांगलं बोलायला प्रवृत्त करशील याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र नाना तिथेच असतात आणि हे सर्व ऐकत असतात. त्याच वेळेला राया बोलतो, पण मी तुझ्या नानांना दिलेलं वचन नाही तोडू शकत. तेव्हा मंजिरी बोलते, गप्प बस तू, तुला सांगितलंय तेवढंच फक्त कर, बाकी काहीही बोलण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण मला पूर्णपणे खात्री आहे काही झालं तरी तू काही चुकीचं वागणार नाहीस. आणि राहिला नानांचा प्रश्न तर आपण त्यांना समजवू. तेव्हा नाना स्वतःशीच बोलतात, खरं सांगायचं तर मला कळतच नाही की काय करू ते. या रायावरती विश्वास ठेवू की जयवरती? दोन्ही बाजूनी माझी चांगलीच गोची झाली, पण लवकरात लवकर मला सगळं काही सिद्ध करायला पाहिजे, जेणेकरून माझ्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. माझ्या मुलीचं आयुष्य पणास लागलंय, माझ्या मुलीला या गोष्टीपासून मला लांब केलं पाहिजे. मला तर काय करावं तेच समजत नाही, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी माझ्या समोर यायला पाहिजेत, त्याशिवाय मला चैन पडणार नाही. तेव्हा मात्र राया चांगलाच घाबरलेला असतो. त्याच वेळेला लगेच राया म्हणतो, बस झालं, मला आता कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळं सत्य समोर आलं पाहिजे असं मला वाटतंय आणि त्यासाठी मी मदत करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नानांच्या मनात जय राया जागा करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.